सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
निर्भय बनो कार्यकर्त्यांवरील हल्ल्याचा पलूस येथे निषेध, हल्लेखोरांवर कारवाईची पुरोगामी संघटनांची मागणी. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, ॲडव्होकेट असीम सरोदे, ॲडव्होकेट विश्वंभर चौधरी आणि त्यांच्या निर्भय बनोच्या सहकाऱ्यांवर पुण्यात करण्यात आलेल्या भ्याड हल्ल्याबाबत पलूस येथे निषेध करण्यात आला. हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याबाबत पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिटे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी व्ही वाय पाटील, मारुती शिरतोडे, दगडू जाधव, डॉक्टर अमोल पवार, शैलेश पाटील, राजाराम अनुसे, विकास कांबळे, मनोज कदम, डॉक्टर गिरीश पाटील, विशाल पाटील, हर्षवर्धन पाटील, दीपक लाड यांच्यासह पलूस तालुक्यातील विविध सामाजिक संघटना, विविध राजकीय पक्ष यांचे प्रतिनिधी व सर्व परिवर्तनवादी चळवळीचे सर्वसामान्य लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पलूस तालुक्यातील आम्ही सर्व परिवर्तनवादी संघटनांचे प्रतिनिधी पलूस तालुका तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी या कार्यालयामध्ये आलेलो आहोत. परवा पुण्यामध्ये ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे आणि असीम सरोदे वकील यांच्यावर जो निघृण हल्ला भारतीय जनता पक्षाच्या गुंडांनी केला, खरं म्हणजे हा हल्ला केवळ त्या दोन पत्रकारांच्यावर नसून सर्व देशातल्या पत्रकारांच्यावरच तो हल्ला आहे. पत्रकार, सोशल मीडिया हा खरं पाहता हा लोकशाहीचा चौथा खांब आहे आणि लोकशाहीचं रक्षण करण्याची त्याच्यावर फार मोठी जबाबदारी आहे आणि अशा परिस्थितीत त्यांच्यावरच हल्ला होणं ह्याच्या इतकी दुर्दैवी गोष्ट नाही.
हां, एक दोन दिवसापूर्वी पुणे येथे ज्येष्ठ पत्रकार आणि I B M लोकमतचे संवादक निखिल वागळे सर आणि त्यांच्याबरोबरच निभ निर्भय बनोचे ॲडव्होकेट असीम सरोदे तसंच विश्वंभर चौधरी यांच्या कारवरती ज्या पद्धतीनं एक अमानुष हल्ला करण्यात आला, सत्ताधारी पक्षांचं काम आहे की सर्वसामान्य लोकांचं संरक्षण देणं, त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य संरक्षण करणं, पण त्याच लोकांनी, त्याच राजकीय पक्षाच्या म्हणजे भाजपाच्या लोकांनी पुण्यामध्ये त्यांच्या गाडीवरती ज्या पद्धतीनं हल्ला केला, त्यांची गाडी फोडली, त्यांच्या गाडीवरती दगड फेकले, अंडी फेकली, शाई फेकली आणि त्यांना जीव घेणा जीव घेण्याचा प्रयत्न केला गेला. या सर्व गोष्टीचा इथं आम्ही पलूस तालुकामधील सर्व परिवर्तनवादी चळवळीचे लोक निषेध व्यक्त करतो आणि अशा गोष्टी थांबाव्यात अशा संदर्भात आता तहसीलदार कार्यालयामध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे.